नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज तेरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे प पंचावन्न रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथे बघा, सुपर क्वालिटी कापूस सर्वोच्च दर सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल आणि रेंटचला सात हजार रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि आजचे मानवत येथील सर्वोच्च वरचा दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल राहिलेला आहे.